प्रहार संघटनेचे पदाधिकारी असलेले स्वर्गीय ऋषभ गावंडे व स्वर्गीय सोपान कोरडे यांचा काही दिवसाआधी नागपूर मार्गावर भीषण अपघातात अंत झाला होता. याच दरम्यान दोघांच्या स्मृती प्रित्यर्थ प्रहार संघटनेच्या वतीने चांदूर बाजार येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरात माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्यासह अनेकांनी श्रद्धांजली वाहिली.
प्रहार विद्यार्थी संघटनेच्या वतीने प्रहारचे दिवंगत कार्यकर्ते स्वर्गीय ऋषभ गावंडे व स्वर्गीय सोपान कोरडे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ नऊ डिसेंबरला चांदूर बाजार येथील आनंद सभागृहात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून बच्चू कडू यांची उपस्थिती होती. यावेळी तीनशे सोळा कार्यकर्त्यांनी या शिबिरात रक्तदान करून प्रहारच्या दिवंगत सेवकांना श्रद्धांजली अर्पण केली. प्रहार हा कोण्या नेत्यांचा पक्ष नाही, तर तो कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. प्रहारचा कार्यकर्ता जोपर्यंत सेवेचा झेंडा घेऊन गोरगरीब, वंचित, दिव्यांग, कामगार आणि शेतकरी बांधवांसाठी काम करेल तोपर्यंत बच्चू कडू कार्यकर्त्यांच्या खांद्याला खांदा लावून तेवढ्याच ताकदीने काम करेल. त्यामुळे आपण निवडणूक हरलो काय आणि जिंकलो काय याचा आपल्याला आणि आपल्या कार्यकर्त्यांना कधीच फरक पडला नाही. आम्ही काही नसताना सुद्धा जनतेचे काम प्राधान्याने केले आहे आणि आजही आम्ही तेवढ्याच निष्ठेने जनतेचे काम करणार, कारण सेवाभाव आमच्या रक्तात आहे, असेही बच्चू कडू यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केलेत.